नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
जनसन्मान यात्रा आणि रक्षाबंधन कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेला शब्द पाळला आणि त्याप्रमाणे शनिवारी मावळ विधानसभेतील सुमारे 42 हजार भगिनींच्या बँक खात्यामध्ये शासनाकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या दोन हप्त्यांचे मिळून प्रत्येकी 3000 रुपये जमा झालेत. अजितदादांनी दिलेला शब्द पाळल्यामुळे मावळातील भगिनींची राखी पौर्णिमा यंदा जोरात होणार आहे हे मात्र नक्की. अजित पवार यांच्या जनसन्मान यात्रेला तळेगावमध्ये महिलांचा विक्रमी प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महिलांनी अजितदादा यांना प्रतिनिधिक राखी बांधून रक्षाबंधनही साजरे केले. यावेळी शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता भगिनींच्या खात्यावर जमा झाला का, असं अजितदादांनी विचारलं. त्याला उपस्थित भगिनींनी जल्लोषात प्रतिसाद दिला. त्यावर पुणे जिल्ह्यातील 13 तालुक्यामधील लाभार्थी भगिनींच्या बँक खात्यावर पैसे जमा झालेले असतील असा शब्द पवार यांनी दिला होता. मावळचे आमदार सुनील शेळके यांनी तालुक्यातील भगिनींना योजनेचा लाभ मिळाल्याबद्दल आनंद व्यक्त केलाय. अजितदादा हे शब्दाला पक्के असणारे नेते, ते त्यांनी कृतीतून सिद्ध केलंय. तालुक्यातील बहुतांश महिलांच्या खात्यावर पैसे जमा झालेत. काही तांत्रिक कारणामुळे पैसे जमा होऊ न शकलेल्या भगिनींना येत्या 8 दिवसात पैसे मिळतील असं आमदार शेळके यांनी स्पष्ट केलंय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभापासून एकही वंचित राहू नये यासाठी दक्षता घेण्यात येत आहे. या योजनेसाठी अर्ज न केलेल्या भगिनींनी नाराज होण्याचं कारण नाही. त्यांनी अजूनही आवश्यक कागदपत्रांसह तातडीने अर्ज भरून योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन देखील आमदार सुनील शेळके यांनी केलं आहे. Maharashtra Live 1साठी सचिन शिंदे, मावळ. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.